हो, आज आमच्या रेखाताई निकाळजे तौर यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. खरं तर मी त्यांचं शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो आणि ही प्रक्रिया आता सतत कायम चालूच आहे. प्रचंड ओघ आहे. माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वावरती सर्वांचा विश्वास आहे, त्यामुळं अनेक लोक त्यांच्या कामाला भरवून या ठिकाणी पक्षामध्ये येतात. ही आमच्यासाठी समाधानाची, आनंदाची बाब आहे आणि महापालिकेमध्ये निश्चितपणे याचा रिझल्ट आम्हाला मिळणार. राज्यातल्या सर्व दिव्यांग बांधवांच्या संदर्भातला अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारचा निर्णय सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे. गेल्या अनेक दिवसाची मागणी या ठिकाणी जी होती, लाडक्या बहिणीला 1500 मिळतात, बाकी इतरांना श्रावणबाळ असेल, संजय दादा असेल यांना 1500 मिळतात. आता दिव्यांग बांधवांची मागणी होती की ही यापेक्षा जास्तीचं आम्हाला या ठिकाणी मिळालं पाहिजे. तर आता 2500 म्हणजे 2500 रुपये या ठिकाणी दिव्यांग बांधवाला देण्याच्या संदर्भातली घोषणा या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी, माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, माननीय अजितदादा पवार आणि त्या खात्याचे मंत्री माननीय अतुलजी सावेसाहेब यांच्या माध्यमातून अतुल सावेंनी ही घोषणा केली सभागृहामध्ये. खरं तर आम्ही सरकारचे आभारी आहे आणि आम्ही गेल्या अनेक दिवसापासून आमचे सर्व स्थानिक बांधव, राहुल मुळेपासून तर हे सर्व बांधव, अनिल वगैरे सर्व मंडळी आमची या संदर्भातली मागणी आमच्याकडे करत होती. आज ही मागणी पूर्ण झाल्यानंतर निश्चितपणे आनंद या ठिकाणी साजरा केलेला आहे. आम्ही मनपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी देतो.